हा हा हे काय मग डोकंच आहे ना.
अरे भान्या, अरे कधी डोकं यायचं तुला? नाही तुला डोकं आहे रे. डोकं महाबधीर व्हायचं आता.
मी आणू का डोक्यात?
कशाला?
आता तुम्ही आणून घेतलं ना.
अरे मी आणले मग काय तू आणतो मला? तुला कामाला राहायची ना माझ्याकडं, राहायची ना?
हा हा हा
तसंही घरगडी भेटत नाही, याला ठेवून घ्यावं लागून गप.
मग घेताना मला ठेवून.
हा काम करायचे, घरातले काम करावं लागते ना तुला काय?
हा कामाला कामाला हा मग ते माहिती ना मग म्हशीचं दूध भाकरी.
आ, आला बाई तिथंच.
म्हैस आहे का ऐकली?
सगळं विसरशील पण ते विसरणार नाही.
हा नाही नाही हा तीन टाइम.
गिळायचं हा तीन टाइम.
हा म्हैस आहे का ऐकली?
ते अवघड. हा हाई म्हैस.
कुठं आहे?
म्हैस अरे आता काय करू, याला खोटच बोलावं लागेल आता, काय नाही. आपल्याकडे हाय दोन चार म्हशी आहेत.
दोन चार आहेत का?
हा
हा मग आता दुधाला टेन्शनच नाही.
तू पी ना, तू चार लिटर दूध पी.
तुम्ही कोण चार?
हा
मग तुम्ही चार म्हशी असून एवढ्या कोण वांगाळ झाल्या? पाहिलं लय भारी होत्या.
हा का?
हा मग फोटो मोबाईल नाही तर फोटो होता तुमचा, पासपोर्ट फोटो होता पण हारूनच गेला तसला.
लय आठवत तुला? मा एखादी फोटो बिटो आहे का तुझ्याकडे? पासपोर्ट फोटो होतो का तुम्हाला?